जय मुक्ताई. आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली तीर्थक्षेत्र संत मुक्ताई समाधीस्थळ कोथळी मंदिरात स्वच्छता. अयोध्येत रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त देशभरात भक्तिमय व चैतन्यदायी वातावरण निर्माण झालेले आहे. प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा उद्या दिनांक 22 जानेवारी रोजी होत असल्याने या सोहळ्याच्या पूर्व सकाळी म्हणजेच दिनांक 21 जानेवारी रोजी पुत्रदा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आमदार चंद्रकांत पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह महाराष्ट्रातील चार प्रमुख धामांपैकी एक मानाचे स्थान असलेले आदिशक्ती संत मुक्ताई साहेबांचे समाधीस्थळ कोथळी तीर्थक्षेत्र मुक्ताईनगर जिल्हा जळगाव येथे स्वच्छता अभियान राबविले. आईसाहेबांच्या मंदिराची झाडू व पाण्याने स्वच्छता केली. यावेळी नगरपंचायत मुक्ताईनगरचे मुख्याधिकारी गजानन तायडे यांच्यासह नगरपालिकेचे पूर्ण स्वच्छता टीमचे कर्मचारी, घनकचरा संकलन ठेकेदार उपस्थित होते. तर शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष अफसर खान, तालुका प्रमुख छोटू भोई, उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, शहर प्रमुख राजेंद्र हिवराडे, प्रशांत टोंगे, शहर संघटक वसंत भलभले, माजी नगरसेवक संतोष कोळी, मुकेश चंद्र वानखेडे, निलेश शिरसाट, संतोष मराठे, युनुस खान, आरिफ आझाद, नूर मोहम्मद खान, दिलीप चोपडे, ललित बाविस्कर, साहेबराव पाटील, अमरदीप पाटील, संतोष माळी, स्वीय साहेब प्रवीण चौधरी आदीसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच एकादशी वारीला आलेले भाविक भक्त वारकरी उपस्थित होते. दिनांक 22 जानेवारी रोजी राज्यात शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मंदिरातील स्वच्छता मोहिमेत सर्वांनी सहभागी होऊन या आनंद सोहळ्याचे साक्षीदार होण्याचे आवाहन आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलेले आहे. पहा ते आमदार चंद्रकांत पाटील काय म्हणाले. यावेळी जय मुक्ताई व जय श्रीराम जय घोष करण्यात आला. कृपया बातमी आवडली असेल कमेंट करून कळवा आणि हो, बातमीला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. जय मुक्ताई. धन्यवाद.
हो, आज आपण ही साफसफाई केली, काय संदेश द्याल मतदारसंघातील मंदिरात?
आज संत मुक्ताईच्या मंदिराची साफसफाई करताना खऱ्या अर्थाने आनंद होतो. 22 जानेवारीचा रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये होतोय, त्यातून महाराष्ट्राचं आणि देशाचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आज एकादशीच्या पावन पर्वावर आम्ही मुक्ताई मंदिरात साफसफाई करतोय. भरपूर वर्षापासून याची साफसफाई झाली नाही असं आम्हाला आता या साफसफाईत जाणवत आहे. पण एक साफसफाई करून एकादशीच्या निमित्त येणारे मुक्ताईचे भाविक भक्तांसाठी, वारकरी संप्रदायाच्या लोकांसाठी एक चांगलं वातावरण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून नगरपंचायतीचे सफाई कामगार आणि आम्ही सगळे शिवसैनिक यांच्या माध्यमातून एक सफाईचं अभियान घेतलेलं आहे. त्याच्यातून मुक्ताईनगर तालुक्यातील सगळे मंदिरांची रोषणाई वगैरे करतोय, कलर करतोय, पण त्याबरोबर स्वच्छता करून अतिशय चांगलं भावपूर्ण वातावरण तयार करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. आणि आज मुक्ताई मंदिराची स्वच्छता करताना मनस्वी आनंद होतोय की खऱ्या अर्थाने भरपूर वर्षापासून इथे साफसफाई झाली नव्हती असे वाटायला लागलेलं आहे. काम जरी चाललं असेल तरी धूळ आहे, कचरा आहे आणि छोट्या छोट्या अडचणी आहेत, त्या सामोरे जाण्यासाठी उद्या याच्यातून मार्ग काढतोय. आणि एक चांगलं वातावरण आज सगळ्यांच्या माध्यमातून गावकरी आहे, नागरिक आहे, शिवसैनिक आहे आणि नगरपालिकेचे सीओ आहेत, सगळे कर्मचारी आहे, सफाई कर्मचारी आहे आणि ज्यांनी ठेका घेतला ते पण मंडळी आहे. एक चांगलं काम मुक्ताईनगर उभं राहण्याच्या दृष्टीने उद्याचा कार्यक्रम होत असताना एक मनस्वी आनंद प्रत्येकाच्या मनात आहे. उद्या एक प्रति दिवाळी होणार आहे, प्रति गुढीपाडवा होणार आहे. इतका मोठा सुवर्ण क्षण उद्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात येतोय. त्याचं साक्षीदार होण्याच्या दृष्टीने आज ही सगळी साफसफाई मोहीम हाती घेतलेली आहे. शिवसेनेच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मुक्ताईनगर तालुक्यात मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. त्याच्यामुळे आज सगळ्याच नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की उद्याचा दिवस आपण खऱ्या अर्थाने दिवाळी आणि गुढीपाडवाच्या माध्यमातून करावा आणि रामलल्लांचं कालच्या दिवशी 500 वर्षानंतरचं आपलं स्वप्न पूर्ण होत असल्यामुळे त्यांचा आगमन सोहळाही आपण अतिशय मनस्वी आनंदाने करावा अशी विनंती मी आमदार म्हणून करणार आहे.
जय श्रीराम.